बघा, चार मीटर लांब, दोन मीटर रुंद व तीन मीटर उंच असलेल्या एका पाण्याच्या टाकीत दीड मीटर उंचीपर्यंत पाणी आहे, तर ती टाकी पाण्याने पूर्ण भरण्यास आणखी किती लिटर पाणी लागेल असा प्रश्न. मित्रांनो, टाकीची लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. इथं टाकीची लांबी चार मीटर, रुंदी दोन मीटर आणि उंची तीन मीटर आहे. हे सर्व माप मीटरमध्ये आहेत. आता गणित म्हणते पाण्याच्या टाकीत दीड मीटर उंचीपर्यंत पाणी आहे, म्हणून ऑलरेडी ही टाकी दीड मीटर उंचीपर्यंत भरलेली आहे, म्हणून ही दीड मीटर उंची एकूण उंचीतून वजा करा, ही वजाबाकी दीड मीटर. हे माप इथं असेच चार मीटर दोन मीटर. ओके, आता इथं लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची असं का लिहिलं सर? मित्रांनो, ही टाकी इष्टिका चित्ती आकाराची आहे, म्हणून इष्टिका चित्तीचं घनफळ काढण्यासाठीचं सूत्र जसं की लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. आता काय करायचं इथं लक्ष द्या. टाकीमध्ये आणखी किती लिटर पाणी लागेल? दीड मीटर उंचीपर्यंत टाकी ऑलरेडी भरलेली आहे, याचा अर्थ फक्त आता दीड मीटर उंचीपर्यंत टाकी भरायची आहे, म्हणून चार गुणिला दोन गुणिला हे दीड, हे सर्व माप मीटरमध्ये आहे. रिकाम्या, लक्ष द्या, रिकाम्या टाकीचं घनफळ काढा. काढण्यासाठीचं सूत्र लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची, अर्थात चार गुणिला दोन गुणिला टाकी फक्त दीड मीटर उंचीपर्यंतच भरायची. दीड मीटर उंचीपर्यंत टाकी भरलेली आहे. टाकीची एकूण उंची तीन मीटर आहे. लक्षात आलं ना तुमच्या? इथं ही उंची दीड मीटर, हे सर्व माप मीटरमध्ये. हा गुणाकार आठ, याला गुणिला हे एक पॉईंट पाच आणि पंधरा आठ वीसांशे. इथं दशांश चिन्हानंतर एक स्थळ आहे, एक स्थळ सोडून दशांश चिन्ह, हे उत्तर घन मीटरमध्ये आलं. ओके, अर्थात रिकाम्या टाकीचं एकूण घनफळ बारा घनमीटर. आता एक घन मीटर म्हणजेच एक हजार लिटर, तेव्हा हे बारा घन मीटर म्हणजे एकूण किती लिटर, तर या बाराला एक हजारनं गुणा. हे तीन शून्य अगोदर घ्या आणि बारा एक बारा, अर्थात बारा हजार लिटर एवढं पाणी त्या टाकीमध्ये ओतावं लागेल, म्हणजे ती टाकी पूर्ण भरेल. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.